मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपल्या भुशाला किती मासे लागलेत. हे बघा मित्रांनो, कसे मासे आहेत.
ये देख.
थांब जरा. हे बघा मित्रांनो, एवढे मासे आपल्याला सापडले.
नाही, खूप आहे.
आणि एक आता बोलतो त्याच्यामध्ये खूप आहे.
यो.
आणि माशांची आता मस्त रेसेपी बनवणार आहेत. हे बघा मित्रांनो, आपल्या निखाऱ्यावरती मस्त आपली पातकोली रेडी होते.
आग नको पेटू.
पातकोली रेडी झाले वाटते.
पडा लागले, पडा लागले.
आपली फायनली मस्त पातकोली रेडी झालेले आहे आणि आता आपण टेस्ट करून बघणार आहेत.
म्हणजे ते नकली.
मी आहे Ravindra Madhavi आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आलो आपण मासे पकडण्यासाठी आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
टाकण्यासाठी
मित्रांनो, आज आपण भुसा टाकून मासे पकडणार आहेत. आपल्या डोळ्यात भरपूर बारकी मंडळी आहे आपले. हे बघा, ही रिद्धी आहे, मनस्वी आहे आणि अथर्व, आपली सगळी छोटी मंडळी आहे. आणि मासे पकडल्यानंतर आपण आज माशांची एक भन्नाट अशी रेसेपी बनवणार आहेत आपण. रेसेपी म्हणजे आपण आज जे पण थोडे मासे भेटतील त्याची आपण आज पातकोली बनवणार आहे. त्याच्या पानामध्ये आपण पातकोली बनवणार आहेत. तर चला मित्रांनो, पहिले आपण भुसा टाकून घेऊ, थोडेसे मासे पकडू आणि नंतर आपण रेसिपीला सुरुवात करू.
मासे पकडले.
मस्त पातकोली, भन्नाट अशी पातकोली बनवूया आपण.
पुन्हा तशी
भन्नाट अशी नाही रे अथर्व. थांब तिथं. अथर्व आहे,
हाय हाय बाय.
ही परी आहे आणि मनस्वी आहे. मित्रांनो, या साईडला आपण दगडाच्या साईडला आपण पहिल्यांदा भुसा टाकून घेऊ. बघूया आपल्याला किती मासे सापडतात. कारण मले मासे दगडाच्या साईडलाच जास्त असतात. बापरे, वांड आहे वाटतं इकडं.
आपली तर अख्खा एवढा परत पाणी येईल.
तू चप्पल काढ.
मी पण जाणार ते तिकडं.
अडकला पण एक मासा.
कुठं तो नाही अडकले. कुठं तो अडकलं सांग.
इकडं तर बराच म्हणून असेल, बराच म्हणजे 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 म्हणजे.
तुम्ही नव्हते तर हा आम्ही बरीच मजा केली.
कुठं?
आम्ही ना पहिले जाते पहिले का एक मासा तर अटकला सा, एक मासा तर अटकला. आम्हाला तर उरण असत, आम्ही तर डायरेक्ट बोडो.
मित्रांनो, आपला भुसा टाकून झालेला आहे. बघू आता आपण 10 मिनिटामध्ये आपण बघूया आपल्या भुशाला किती मासे लागतात. तर मित्रांनो, कारण पाणी खोल असल्यामुळं आपण काय जाऊन बघणार नाहीत का कुठे लागला नाही लागलेल. बघू आपण डायरेक्ट नंतर 10-15 मिनिटानंतर डायरेक्ट भुसा काढूनच घेऊ आणि भुसा काढल्यानंतर तुम्हाला दाखवतो का किती मासे लागलेत आपल्याला ते. मित्रांनो, पूर्ण या साईडला त्या तिथपर्यंत टाकले आपण भुसा. तुम्हाला दाखवतो बघा, ते दगडी दिसतात ना, ती मोठी समोर दगड दिसते ना, तिथपर्यंत आपण भुसा टाकीत नेला आहे. बघा असं असं इकडनं आपण भुसा टाकला आहे. हे बघा पाखरं कशी दगडावर बसून मजा मारले. हे बघा आपली
याला अटकले.
ही मंडळी आपली बघा कसे दगडामध्ये मासे खोबलवायला लागलेत. दगडामध्ये काड्या घालतात आणि मासे घाबरून ना बाहेर पडतील आणि आपल्या भुशाला लागतील. हे बघा कसे. हां, अथर्व आहे इकडे, ही परी आणि मनस्वी इकडे करतात. मासे हुसकवायचं काम चालू आहे आमचं. बघू थोडा वेळ आपण पण आता मासे हुसकवायचं काम करू. दगडामध्ये काडीच्या साहाय्याने दगडामध्ये घुसलेले मासे आपण बाहेर काढण्याचा प्रयत्न करू आणि नंतर 10 मिनिटानंतर आपण आपला भुसा काढून घेऊ.
तो एक खाते लागलाय,
तो बघ कसं बसून राहिलंय. अयो वर तो मोठा बघ किती आहे.
दोन पाकिट खाते लागलाय, तीन
कुठं तो? तिथं बघा आता काढ झालं त्याला.
कारणाने
ठके आहे ना पप्पा? ठके आहे ना?
थक्या
मल्या.
काढत नाही.
तिथं थांब, तिथं थांब. बघ.
रगत मारलाय, मारला मारला.
होती जांभरच होत, जांभरच होत, जांभरच.
तू सांगस नाही लागणार.
मामा असा तिकडे तिकडे जायला जाम करत.
धर हे बघ, धर.
बघू शकता अथर्वच्या हातात किती मोठा मासा आहे
म्हणजे मजा येतो.
आणि तो आहे मल्या.
घेशील? धर.
माझी काडी घेतली ना तर
हो.
आता रोपाल वरती जा, तिकडे जा.
अरे इतकी जवळ आहेस तू. अथर्व. येत येता तिसरी बोलो.
बघू शकता
मित्रांनो,
मित्रांनो, हे देख, हे बघ किती मासा पडलेला. मासा दाखवतो हा पप्पा.
बोलू नको ना मग.
हे देख, होते किती मासे लागलेला आहे.
चल परी, थांब, मला निघू दे तिकडं.
ये देख, बघा ये किती मासा लागलेला आहे.
परी इथं उभी राह ना, असा पकडे. परी उभी राह.
बघा किती मासा लागलेला आहे.
मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपल्या भुशाला किती मासे लागलेत. तुम्हाला दाखवतो, आपण आपलं भुसा काढून झाले आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो आपल्या भुशाला किती मासे लागलेत ते. जास्त नाही, आपण 10 ते 15 मिनटं ठेवलं तर आपला भुसा टाकून, आणि फक्त दगडांच्या खाली माशांना खोबल केलेली.
मला अथर्व मासा घे, अथर्व मासा घे,
हे बघा,
घे लवकर मासा जित्ता आहे जिवंत आहे.
थांब ना.
पुढं
हे बघा, वरती वरती चाललं आहे.
धर मनशी ठेव, धर.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला खालपासून दाखवतो किती मासे लागलेत. हे बघा, हे बघा किती मासे लागले.
हे बघ, ये ये पडल्या.
हे बघा किती मासे लागलेत. हे बघा,
ये
हे बघा किती मोठ्या मोठ्या साईजचे मला मासे लागलेत.
काढू काढू का काढू.
का हे बघा किती मोठ्या मोठ्या साईजचे मला लागलेत. हे बघा मित्रांनो, हे बघा आपल्या भुशाला बघा मासे किती लागलेत. हे बघा, हे बघा किती मासे लागलेत. आणि अथर्वाचं काम मित्रांनो, साईज बघा मल्यांची.
घे, ठेव. पप्पा येऊ का? मी आलो खालती.
हे बघा साईज किती मल्यांची मोठी.
पुढे.
हे बघा मित्रांनो कसे मासे आहेत.
ये देख,
थांब जरा.
धर.
आपल्या मंडळीचा मासे काढायचं काम चालू आहे. बघा एकदाच आपण भुसा टाकला आणि त्याला बघा किती मासे लागलेत. सर्व मोठ्या मोठ्या साईजचे मले मासे लागलेत. बघा तुम्हाला मी जवळून दाखवतो किती मासे लागलेत. परी आणि अथर्वचं काम चालू आहे काढायचं. हे बघा किती मासे लागले. हे बघा किती मासे लागलेत. मित्रांनो, फायनली आमचे मासे पकडून झालेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात की आपण किती मासे पकडलेत, कारण आपण जास्त व्हिडिओ शूट केला नाही. आणि आता आपण मस्त जाऊन ना मासे साफ करू आणि त्याची पातकोली बनवायला सुरुवात करू. हे बघा मित्रांनो, इथं पलस आहे, पलसाची आपण पानं घेऊया. परी पलसाची पानं तोडते, आपल्याला 4-5 पानं लागतील पलसाची. आणि पलसाच्या पानामध्ये आपण माशाची रेसिपी बनवणार आहोत. बघूया आपण चांगली चांगली पानं घेऊ आपण तोडून. अशी मधली मधली पानं घ्यायची.
मधलीच घेतला मी.
किती घेतलं
तो फाटला आहे.
मला तरी. बघा आमची मंडळी पुढे निघाली आहे. अथर्व तिकडे पुढे आहे, परी आणि मनस्वी. आता संध्याकाळचं सत्र चालू झालं आहे आणि थंडीसुद्धा लागायला सुरुवात झाली मित्रांनो. तर जाऊन आपण थोडी शेकोटी पेटूया आणि रेसिपीला सुरुवात करू.
यासारखा पण
मित्रांनो, आपण आता आपल्या स्पॉटवर पोचलो आहे. आता आपण जे पकडलेले मासे तुम्हाला दाखवतो आम्ही किती पकडलेले मासे आणि त्या माशांची आता आपण मस्त पातकोली बनवणार आहेत. आपण पलसाच्या पानामध्ये आपण त्याची रेसिपी बनवणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आपण किती मासे पकडले आणि आपण कशी रेसिपी करणार आहेत ते. चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो किती मासे आपण पकडले. हे बघा मित्रांनो, एवढे मासे आपल्याला सापडले
नाही, खूप आहे.
आणि एक अथर्व बोलतो त्याच्यामध्ये खूप आहे.
यो
आणि या माशांची आता मस्त रेसिपी बनवणार आहेत. मस्त असं पलसाच्या पानामध्ये आपण रेसिपी बनवणार आहोत या माशांची. मस्त आपण पातकोली बनवूया. चला तर आता पहिल्यांदा मासे आपण मस्त स्वच्छ साफ करून घेऊ आणि रेसिपीला सुरुवात करू.
मी थांब थांब मधूनच ठेव.
इथं मासे साफ करायचं काम चालू आहे परी, अथर्व आणि मनस्वीचा. बघूया आता ते मासे साफ करून घेतात.
त्याच्यावर ठेव दगडावर.
हे बघा, पूर्ण मासे साफ करायचं काम चालू झालं आहे. ते साफ मासे साफ करून घ्या.
याच्यात कशाला पाणी
त्याच्यानं पाणी नको ना टाकू, वरती ठेवा सुक्या जाग्यावर.
नव्हत्या तसाच.
साफ करून टाका त्याच्यामध्ये.
जा पप्पा, आग पेटव. अरे घालवायचं नाही. पण चांगलं आहे. काय ते? घे. तुला बघ त्याच्यावर लागलं. पाण्यातच ठेवा.
हे बघा मित्रांनो, सर्व मासे आपले साफ करून झालेले आहेत. परी आणि मनस्वानी सर्व मासे साफ केलेत. आता आपण माशाला मसाला वगैरे लावून घेऊ. आणि हे बघा, इकडे साईडला आपण मस्त पातकोली बनवण्यासाठी आपण आग पेटवूया इथे.
एकदा ते इतकं कशाला धुतो?
आता बघा, आपण चारी बाजूनी दगडी लावले जेणेकरून आपली ती पूर्ण एरिया गरम राहिली पाहिजे, कारण आपल्या निखाऱ्यावरच पातकोली भुजायची आहे. त्याच्यामुळे चारी साईडने आपण मस्त दगड लावले आणि खाली खड्डा खणला आणि त्याच्यामध्ये आपण आग पेटवणार आहेत. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे बघा, मस्त आपले आग पेटलेला, त्याच्यामध्ये निखारे तयार होणार आहेत. तोपर्यंत आपण याला मसाले लावून घेऊ आपले माशांना. हे बघा, आपले मासे इकडे आहेत आणि त्या ही पलसाची पानं आहे, त्या पलसाच्या पानामध्ये आपण रेसिपी बनवणार आहेत. हे बघा,
तुझा कपडा पेट.
हा आहे कांदा लसूण मसाला.
मसाला, कांदा लसूण मसाला नाही का, कांदा कांदा पेस्ट, कांदा आला पेस्ट आहे ती.
पेस्ट. कांदा लसूण आला पेस्ट.
कांदा लसूण आला पे
आला पेस्ट.
सुकलो परी मी.
हे काय
आणि ही आहे हळद.
हळद,
हे आहे हळद. हळद हळद.
हळद आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये थोडीशी.
पाला पण व्हायचा आहे करायचं.
हा फिश फ्राय मसाला,
तेच फ्राय मसाला.
फिश फ्राय मसाला बघू आपण कसा असतो. हा आहे कांदा लसूण
मसाला
मसाला,
जोपर टाकू ना, आखी टाकू ना.
तोडून टाक. हा आहे घरगुती,
लाल तिखट मसाला.
पण तो घरातलाच आहे ना.
हा आहे लाल तिखट
लसूण मसाला.
मसाला, मिरची पावडर.
मिरची पावडर, म्हणजे त्याला बोलतात, पण त्याचं नाव आहे लाल तिखट मसाला.
बराच पडला, जास्त पडला ना.
आणि जास्त पडलेला आहे तर पप्पांनी त्याच्यातलं काढायला लावले. बस इतकाच
हे आहे मीठ, हे आपण चवीनुसार टाकूया.
टाकूया.
त्याआधी मनुष्य गेले तिकडे फाट्यांचा बाबू. हे आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकू त्याच्यामध्ये.
आणि
आता सर्व आपण व्यवस्थित मिक्स करूया.
मिक्स.
त्यामध्ये आपण निंबू आणायला पाहिजे होता, पण ते आपल्याला काय निंबू पाहिजे होता ना पण.
पिता पप्पा घेऊ ना या बा या घे ना.
वली असेल ना ती
वलीने सुके आहे.
असं सेंटरला आहे. हा, बघू शकता मित्रांनो, मस्तपैकी सर्व माशांना मसाला सर्व व्यवस्थित लागला. आता आपण त्यांना 10 मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवू, नंतर आपण पलसाच्या पानामध्ये त्यांना बांधून घेणार आहेत आपण.
हा मग आता समजला कसं द्यायचं. अशी पुडी घ्यायची ना, बांधायची ना, असं तर याच्यात मीठ टाकायचं. बघा आता कसं करत आहे.
व्हिडिओ घ्या तरी.
बघू शकता टाकले आहेत मासे.
धवाला.
आणि ते सुकली पायऱ्या.
हे बघा, हे लिचीचं झाड आहे, त्याचे आपण हे असं वाक काढून घेऊ, आपल्याला ते बांधायला लागेल ना.
हो.
दगडी कुठं लागला बघ.
पप्पा काटा टाकायला, काटा टाकाय असं वीज.
व्हिडिओ चालू आहे ना?
हो, व्हिडिओ कया.
हे बघ, दाखव चला. हे बघा आपली आग किती मस्त पेटायला लागले
ना मला तर थंडी लागायला लागली.
आणि त्याच्यामध्ये आता निखारे पडले का आपण. हे बघा आपण तयार करून ठेवले मस्त पलसाचे पानां बांधून ठेवले. ती पातकोली आपण मस्त आपण त्याच्यामध्ये रोस्ट करणार आहेत, रोस्ट.
झाली पेटवाय.
हे बघा हां
दाखव ना ते. दिसत नाही.
तरी डिश देऊ ना म्हणजे. मित्रांनो आपली पलसाच्या पानातली रेसेपी रेडी होते. त्याला आमच्या भाषेमध्ये इकडं गावठी भाषेमध्ये पातकोली बोलतात. पलसाच्या पानामध्ये आपण बनवतोय ती. तर मस्त आता बघू, आता थोडा आपण 10-15 मिनटं आपण तिला आता निखाऱ्यावर रोस्ट करू. त्याच्यानंतर मग आपण तिला बाहेर काढणार आहेत. तर मित्रांनो तुम्हाला 10-15 मिनिटानंतर आपली पातकोली काढल्यानंतर तुम्हाला दाखवतो. निखाऱ्यावर चेक करायला लागेल.
तर लवकर होयासाठी ना मी करतो.
योगेशला
मित्रांनो आता आपली
रेसिपी झालेली,
रेसेपी रेडी झालेला आपले बघू. आता अंधार पडत आलेला आहे आणि आता अंधार पडायच्या आधी आपल्याला रेसेपी आपली जी पातकोली आहे ती खाऊन आपल्याला घरी जायला लागेल.
नाही तर काल पडेल.
नाही तर आता बोलतो काय कालक पडेल नाही रात्र.
वा,
चला तर बघूया आपण आपली पातकोली शिजली आहे का. शिजली असेल तर लगेच आपण मस्त टेस्ट करू आणि आपण खाऊ आणि आपण घरी जाऊया.
दोघांना
आपल्याला सगळ्यांना
हे बघा मित्रांनो आपली पातकोली जवळजवळ रेडी झालेली आहे.
दोघांना
पूर्ण पानसुद्धा आपलं पेटलेलं आहे, ओलं पान होतं ते. आता आपण आपली पातकोली काढून बघूया याच्यातून.
कधी पसवशील बाबा रे परीन जाणं करा, बाबा रे परीन जाणं करा.
नाही तर अख्खा याच्यातच पडल. हा
<laughs> ह्याच्यानंच पडल ना.
ताटले घे ना,
घेता आपले पातकोली रेडी झाले वाटते, पण
पडायला लागले पडायला लागले.
पडायला लागले.
ताटले घे ना खालती त्याच्या ते होते इकडं काढ मातीजवळ.
दगड काढू जाऊ, दगड काढू जाऊ, दगड काढू.
म्हणून इकडं फेरफटका मारून गेले.
ती उचलून येणार नाही आता.
या आपण घालवशील का काय तर होत्या काढायला वेळ लागल ना.
काय नाही. इकडं आपले पातकोली निघत आले मित्रांनो. हे बघा, दाखवा. हो हो हो, हे बघा मस्त रेडी झाले आपली पातकोली.
मी आता खान बोचा बोच.
याच्यामध्ये आपण ती काढून घेऊ पहिले.
मनुष्य झाला, ये लवकर. झालं का नाही ते?
झालं ना ते,
नाही झालेल,
झालं.
नाही झालेल.
बघू ना खान झालं का नाही.
झालं शिजलं ते मस्त.
आता बघ पडला.
मित्रांनो हे बघा आपली फायनली मस्त पातकोली रेडी झालेली आहे आणि आता आपण टेस्ट करून बघणार आहेत.
मनुष्य येते नोकरी ये लवकर.
घ्या, ही आपली मंडळी बघा आपली खायला बसलेली आहे.
होय मी तो घेणार होतो.
हा बघा टेस्ट करा चला पटापट.
कसं खायचा?
कसे झाले? हा
वा एक नंबर.
एक नंबर मस्त झालं. परी कसे झाले? मस्त मस्त बघा, मस्त संगत झाले. आता आपण पण एकदा टेस्ट करून बघू कशी झाले ती.
वा
मित्रांनो आपण सुद्धा आता टेस्ट करून बघू पातकोली. बघूया आपण एक मली मासाच घेऊ, मस्त मोठा वाला आहे बघा, मस्त आलाय. बघू कसा झालाय आपण. मित्रांनो एक नंबर असा फ्लेवर आलाय.
मग दंडावर
मित्रांनो, मस्त अशी रेसेपी झाली आहे, मस्त एकदम टेस्ट पण चांगला आहे.
मी पण.
चला तर मित्रांनो, पहिला आपण आपली पातकोली खाऊन घेऊ, नंतर भेटूया आपण. मित्रांनो, आपली पातकोली खाऊन झालेली आहे आणि आपण आजचा व्हिडिओ इथंच एंड करू. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
माझ्या इकडे टाकाय.
चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, धन्यवाद मित्रांनो.